रील बनवताना पाय घसरून पाण्यात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला. कोराडी पोलीस ठाण्यांतर्गत दहेगाव रोडवरील खदान परिसरात हा अपघात झाला. मृत तरुण nagpurच्या सुरेंद्रगड परिसरातील रहिवासी आहे.
मिळालेल्या माहितीनुसार 20 वर्षीय मृत तरुणाचं नाव पंकज बनोडे असून तो शहरातील सुरेंद्रगड येथील रहिवासी होता. शुक्रवारी याच परिसरातील इतर 3 मित्रांसह सर्वजण कोराडी मंदिरात दर्शनासाठी गेले होते. त्यानंतर ते सर्वजण दहेगाव रोडवरील खदान परिसरात पोहोचले. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहून पंकज रील बनवू लागला. दरम्यान पंकजचा पाय घसरल्यानं तो पाण्यात बुडू लागला आणि मदतीसाठी धावा करू लागला. हे पाहताच त्याच्या 2 मित्रांनी पाण्यात उडी मारली आणि वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते दोघेही बुडू लागले. त्यानंतर चौथ्या मित्रानं उडी घेऊन दोघांना वाचवलं, पण पंकजचा बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर तीनही मित्र खूप घाबरले आणि कुणालाही न सांगता आपापल्या घरी गेले. मात्र त्यांनी या घटनेची माहिती एका नातेवाईकाला दिली. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर ही माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून रात्री उशिरापर्यंत पाण्यात मृतदेह शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र अंधारामुळं शुक्रवारी उशिरा रात्रीपर्यंत मृतदेह आढळला नाही. त्यानंतर शनिवारी सकाळी शोध मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं पंकजचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला आणि शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी कोराडी पोलीस अधिक तपास करतायत.